हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. आणि उद्यापासून श्रावण चालू होतं आहे, श्रावणाचा पहिला सोमवार आहे. तर यावर्षी आई पण आहे, तिचे पण 2-3 सोमवार या 2 शनिवार इथं होणारच आहेत. आणि यावर्षी पूर्ण श्रावण नाही करणार आहोत, फक्त सोमवार आणि शनिवार आहेत. तर आज एकदा वटपौर्णिमा झाली की थोडा महिनाभर गॅप असतो आणि एकदा श्रावण चालू झाला की पटापट सणांचा म्हणजे हेच चालू होतं. आणि सण असले मग घरी खूप प्रसन्न आणि आनंददायी वातावरण असतो. श्रावण चालू झाल्याच्या नंतर लगेच नागपंचमी येते, आता ह्या शुक्रवारी आहे. त्याचबरोबर नारळी पौर्णिमा, नंतर रक्षाबंधन, जन्माष्टमी, लगेचच गणपती, हे सगळे चालू होतात. आणि इकडं आम्ही जेव्हा विदेशात असतो ना, गावाला असल्यावरती तो वेगळाच वातावरण असतो, कारण प्रत्येक सण अगदी पारंपरिक पद्धतीने सगळे साजरे केले जातात. आणि इकडं असल्यावरती कसं आम्ही करतो, जेवढे सण म्हणजे आपले येतात तेवढे सगळे अगदी साजरा करतो. कधी कधी काही काही गोष्टी नाही मिळत तरी पण ओके, ठीक आहे. आणि श्रावण चालू होतं आहे त्यामुळं साफसफाई पण करणं जरुरी आहे. रोजचे कचरा धूळ वगैरे आपण हे करतच असतो, पण हा सगळा कार्पेट वगैरे काढला आहे, सगळ्या सोफ्यांमधून पण मी कचरा वगैरे काढला आहे, सगळे हलवून हलवून घेतलेत, जेणेकरून स्वच्छ करत नंतर म्हणजे धूळ होते ते समजा काढताना येते. तर बऱ्याच का अजून गोष्टी येईल. हो, त्याची थोडी तयारी. पहिला श्रावण इथून मंदिर आहे, शिवजींचं मंदिर, पण ते खूप लांब आहे, muscatला आहे. तर बघूया कधी कसं जाणं होतंय ते. सुट्टी असल्यावरती शक्य होतं, त्याच्यात तर सचिनची पण मॅच असते, मग ते मॅचला जातात, मग कधी कधी पॉसिबल नाही होत. तर ठीक आहे. आता श्रावण चालू झाला ना की घरात एकदम आनंदी वातावरण असतं आणि सगळे आपले सण आले की मग सगळ्या गोष्टी करायला भारी मजा येतात. आणि मला घरात असं म्हणजे काहीतरी वेगवेगळे डेकोरेशन करायला पण मला लय भारी मजा येते. तर तेच तुमच्याबरोबर पण मी डेली शेअर करते. तर आता कचरा झाला, लादी पुसण्यापासून कार्यक्रम चालू आहे, कारण गावाला माहिती आहे की उद्या सण आहे, तर आदल्या दिवशी सगळेजण सारवणं काढायची, पण आता गावाला पण सगळ्यांकडे लाद्या झाल्या आहेत, त्याच्यामुळं सारवणं हा प्रकार राहिला नाही. अंगणे आहेत काय कायांकडे, काय कायांच्या लाद्या आहेत मारलेल्या, स्लॅब केलेला आहे, त्याच्यामुळं कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे. तर सारवणं पण आता कमी झालीत.
आणि पावसाळा असल्यामुळे सारवत तर नाही, नंतर मग चालू होतो पावसाळा गेल्याच्या नंतर. पण रांगोळी नाही, कणे काढणं चुन्याचे. पण मी सण असला की अगदी रांगोळी आठवणीने टाकते, कारण मला भारी आवड आहे त्याची रांगोळीची पण. तर चला तुमच्याबरोबर आजची सगळी साफसफाई मी शेअर करते, कुठून काय सुरुवात कचऱ्यापासून झाले, सगळे हे उचलून बिचलून कार्पेट वगैरे सगळ्या टेबल वगैरे हे सगळं चेंज करायचं आहे आता. तर मंडळी, घरातनं सगळा कानाकोपऱ्यातून अगदी मस्तपैकी कचरा सगळा धूळ झपाटा सगळा करून घेतला होता. रोजची वस्ती ती समजा वेगळी गोष्ट आहे, कारण श्रावण चालू झाल्याने श्रावण चालू होण्याआधी आपली सगळी घरातली साफसफाई करणं जरुरी असते. श्रावण संपला की सगळीजणं गणपतीच्या सफाईच्या तयारीला अगदी गावाला जोमाने मोठ्याने लागतात. माला झाडणं असू दे, घरातली भांडी दळणं काढणं असू दे, त्या सगळ्या गोष्टी. तर आता इथे घर पण मोठं आहे, त्याच्यामुळे थोडं वेळ जरा जास्तच लागणार होतं. आणि काय आहे ना, इकडं झाडं नसल्यामुळे muscat पण एक अरब कंट्री म्हणजे Dubai, Qatar, Saudi Arabia, Bahrain असंच आहे. तर सगळी वाळू वाळू असते. वारा आला तर मला गावसारख्या खिडक्या उघड्या ठेवायला खूप आवडतं, कारण बाहेरचं सगळी हवा आतमध्ये येते आणि ती येणे पण गरजेचं असतं, कारण फ्रेश हवा खेळत राहत असते. तर त्यासाठी खिडक्या मी उघड्या ठेवते. मग कधी कधी काय होतं, जोराचा कधी वारा सुटलेला असला, दुपारी आपण झोपलो असलो तर लक्षात नसतं, तर मग धूळ सगळी आतमध्ये येते. तर ठीक आहे ना, आपल्याला नंतर दुसरं काय समजा काम असतं तर आपण ते पुसू शकतो, की जेव्हा वेळ मिळते तर आपण ती धूळ सगळी झपट्याने काढू शकतो. तर आज सगळीकडे कचरा काढून झाला होता, तर सगळीकडे पोता फिरवायची वेळ आली होती. मी मस्तपैकी अगदी सगळं क्लीन करून घेतलं. आणि घर मोठं असल्यामुळे म्हणजे कसं एक हॉल, 2 बेडरूम, मधला स्पेस आहे, किचन आहे, तर बरंचसं सगळं साफ करायला खूप वेळ जातो. आणि ही लादी जरा मार्बलसारखी आहे, मार्बल नाही पण अशी, मग तिच्यावरून लवकर कचरा काही सटकतच नाही. तर इतका वेळ लागला ना की विचारूच नका. आणि श्रावण आला की सण म्हणजे सणावर सण येत असतात, किती मजा पण येत असते. तेवढ्यात माझी शेजारीण पण आले होते, ती विचारत होते की रिंकू सकाळ सकाळ लादी म्हणलं हा उद्या सण आहे ना, गावाला पण कशी दुसऱ्या दिवशी उद्या सण, तर आज सगळं क्लीन करून ठेवतो. बरं सगळे लादी पुसून झाली तर सगळे हा मॅट पण काढला होता, म्हणजे हा ठेवलेला तर तो पण टाकून घेतला. त्याच्यानंतर मग कारण त्याच्यावरती पण बरीचशी धूळ किंवा केस अडकलेली असतात, दर्श कधी खातो तर ते सगळं पडलेलं असतं. तर मग त्याला पण चांगली व्यवस्थित लावून घेतली. सोफ्यावरचे हे होते, हे ॲक्च्युली मी सगळे ब्लँकेट्स ठेवले त्याला कोड करून, कारण दर्श कधी उड्या मारतो, कधी त्याचे मित्र येतात खायला घेतात तर काहीही सांडवतात, तर त्यासाठी त्यांना पूर्ण पॅक करून ठेवले. तर मस्तपैकी त्या कार्पेटला हंतरलं. कार्पेट इथं कॉमन गोष्ट आहे, सगळी अरेबिक लोकं प्रत्येकाच्या घरात अगदी आवडीने हे ठेवतच असतात प्रत्येकजण.
तर ते सगळं साफ स्वच्छता झाली आणि त्याच्यानंतर मग टेबल वगैरे लावून घेतला, कारण टेबलावरती पण प्रचंड अशी धूळ बसली होती. सेंटर टेबल एकदम म्हणजे असं एकदम जास्त पाठी पण नाही मी ठेवत, कारण बसताना मग तो अडचण होते त्याची. त्याच्यावरती पण रोज जरी पुसलं ना तर इतकी धूळ असते की विचारूच नका. तर मग मस्तपैकी पाणी टाकून ते पण अगदी व्यवस्थितरित्या पुसून घेतलं. त्याचबरोबर <laughs> त्याच्या खाली पण एक कप्पा आहे, तर तिथं पण बरीचशी धूळ साचली होती. कधी कधी काय होतं की उशीर झाला किंवा लक्ष नसलं तर मग कधी कधी राहून जातं. आणि मी महिनाभर होती muscatला, तर जास्त काही घराकडे साफसफाई करायला लक्ष नाही दिली. तर आई होती, आई झोपली होती, तिला म्हटलं की तू झोप, मी थोडी साफसफाई करून घेते. तर बहुतेक सगळी हॉलची पण सगळी साफसफाई अगदी व्यवस्थित झाली होती. थोड्या टायमात नंतर मग आई पण आली, <clears throat> बसली होती समोरच सोफ्यावरती. तर घराची सगळी अगदी साफसफाई झाली आहे. सेंटर टेबलवरचे पण जे डेकोरेशनचे आयटम असतात ते पण व्यवस्थित ठेवले होते. आणि मला घरी आहे ना असे काही डेकोरेशन करायला खूप आवडतात, पण मी जास्त एक्सपेन्सिव्ह काही वस्तू घेत नाही, कारण मी नेहमी म्हणते की रेंटल अपार्टमेंट आहे, आपण दुसऱ्या देशात राहतो, कधी जाणं होतं कधी काही फिक्स नसतं, त्याच्यामुळे जेवढ्या जरुरी गोष्टी आहेत तेच. त्याचबरोबर हा डायनिंग टेबल पण, ज्याच्यावरती आम्ही कधीच जेवायला बसत नाही. खरंच सांगते, आम्ही कधीच जेवायला बसत नाही. आमच्या इथं कोणी पाहुणे आले ना तर फक्त आम्ही त्यांना जेवायला ह्याच्यावरती घालतो, आणि असं तर आम्ही त्यांना कधीच आम्ही स्वतः नाश्ता देखील करायला बसत नाही. हा कधी कंटाळा तर खुर्ची घेऊन अशी साईडला बसतो, तर नाहीतर मग नाही. मग त्याच्यावरचा पण टेबल मॅट पण चेंज केला होता, दुसरा टाकला होता. आणि सण आले ना की आपण त्या थीमप्रमाणे सगळ्या गोष्टी करू शकतो, ज्या आपल्याकडे अवेलेबल असेल त्याप्रमाणे. असं नाही म्हणत की नसेल तरी पण खर्च करून फालतूचा म्हणजे अशा गोष्टी घेऊन यायचा नाही. आपल्याकडे असतील त्या गोष्टींमध्ये आपण सगळ्या गोष्टी करायच्या असतात. मी कधी कधी माझ्या ड्रेसवरचे ड्रेस जुने झाले तर त्याच्यावरचे जे दुपट्टे असतात ते मग कधी कधी कामाला येतात, ते मग आपण टेबल मॅट म्हणून किंवा सेंटर टेबलवरती आपण जसं पाहिजे तसं यूज करू शकतो अगदी छान प्रकारे. आता ही बघाल तर फ्लॉवर पॉटमध्ये जी फुलं आहेत ना ती मी टिश्यू पेपरची स्वतः हाताने बनवलेली आहेत ने त्याला स्केच पेनचे थोडेसे फक्त खेचलेले आहेत, समोर जे कलर वेगवेगळे तुम्हाला दिसत आहेत ते. आणि आतमध्ये ज्या काट्या आहेत तर त्या सुकलेल्या झाडाच्या फक्त फांदी आणून ठेवली, त्याच्यावरती मी सगळे स्टिक केले होते ते. बरं, इथं बाजूला सगळ्या <clears throat> flower pot होता, त्याच्या बाजूला डेकोरेशनचे थोडे पीस होते, तर ते सगळे मी व्यवस्थित ठेवले. त्याच्यानंतर मग सगळी कामं आवरली आणि मग किचनमध्ये आले, कारण खूपच थकले होते सगळे कामं करून. त्याचबरोबर देवाची पूजा पण केली होती, तर मी ती दाखवली पण नव्हती.
आणि एका साईडला मी बेड पण क्लीन केलं होतं, म्हणजे बेडरूमचं मी दाखवलंच नव्हतं, आणि देवाची रूम पण. पण देवाच्या रूममध्ये थोडासा आई भारतात आता येणार आहे, तर सगळे तिचं सामान आहे तिथं खजूर वगैरे सुकत, कारण आता इकडे खजूर ओला आहे, सुकवण्याची प्रोसेस चालू होतं, तर आम्ही घरी आणून टेरेसवरती टाकून देतो. पण पाऊस आल्यामुळे आम्ही खालीच ठेवला होता, कधी कधी अचानक पडतो. बस चहा गरम केला, गाळला 2 कपामध्ये, कारण आई पण वाट बघत होती बिचारी आंघोळ करून की मी कधी येते, कारण सोबतच चहा घ्यायला बसतो, सवय झाली ती आता. तर चहा गाळला आणि नंतर मग मी पण चहा घेऊन <clears throat> आले आणि मस्तपैकी बसून दोघींनी <laughs> चहा घेतला. चहा घेता घेता सगळे आठवण आली की श्रावणाला जावेलला अगदी सगळेजणं जातात. असं आता म्हणाला जावेल कुठे, तर मग आमचा जिल्हा raigad, तालुका shriwardhan, shriwardhan तालुक्यामध्ये जावेळे म्हणून गाव आहे. तर तिथं शंकराचं स्वयंभू मंदिर आहे. तिथं श्रावणी सोमवारला शनिवारला खूप अगदी लांबून लांबून लोकं दर्शनासाठी येतात. तर तीच चाललेली आई म्हणते मला भेटेल का नाही सोमवार, मी म्हणते हा शेवटचा मिळेल. तर हा बेडरूमचा मी तुम्हाला दाखवलाच नाही. आता श्रावण चालू होतं, सगळीकडे हरियाली तीच पण गेली. आपल्याकडे सेलिब्रेट नाही करत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं. तर ते एकदम बेडरूम सेट झालं, त्याचबरोबर हॉलचं पण, म्हणजे मी मागाशी एवढा टाईम सगळं क्लीन केलेलं, एकदम सुरळीत नीट चांगलं नीट नेटकं झालं होतं घर. जेवढं चांगलं ठेवाल तेवढं वातावरण प्रसन्न असतं. तर हो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला उद्या भेटू.